नमस्कार मित्रांनो, टी वाय मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मनोरंजनाच्या माध्यमांमध्ये टेलिव्हिजन हे माध्यम प्रेक्षकांच्या अगदी जवळचं आहे. या मालिका प्रेक्षकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनत चालल्या आहेत. अशीच एक छोट्या पडद्यावरील लोकप्रिय असणारी मालिका जिने जवळपास दीड वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं, मात्र आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचं नाव आहे शिवा. हटके कथानक आणि कलाकारांच्या दमदार अभिनयाने या मालिकेला चांगलीच पसंती मिळाली. मालिकेतील शिवा आणि आशूची केमिस्ट्री अनेकांना भावली. लवकरच ही मालिका ऑफ एअर होणार आहे. त्यामुळे मालिकेतील मुख्य अभिनेत्री पूर्वा कौशिकने भावूक पोस्ट शेअर करत चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. पूर्वा कौशिकने तिच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर खास पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये तिने शिवा मालिकेच्या सेटवरील फोटो शेअर करत मनातील भावना व्यक्त केल्या आहेत. त्या पोस्टमध्ये अभिनेत्रीने लिहिलंय, शिवा नावाच्या या प्रवासाने मला इतकं काही दिलंय की एका पोस्टमध्ये सगळं मांडणं शक्य नाही. खरं तर कालच ही पोस्ट टाकायची होती, पण तांत्रिक अडचणींमुळे टाकू शकले नाही. यापुढे पूर्वाने लिहिलं, तुमच्या सोबतीने हा सेट जणू माझं दुसरं घरच बनलंय. खूप खूप आभार माझ्या या लाडक्या टीमला, जी मला रोज नवीन कारण देते हसवण्यासाठी, जगण्यासाठी, चिडण्यासाठी, सगळ्यासाठी. Thank you for supporting. अशी भावूक करणारी पोस्ट लिहून अभिनेत्रीने चाहत्यांचे आभार मानले आहेत. दरम्यान शिवा मालिका बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शिवा मालिका आवडते का हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.